What Allah? What Allah? And I'm like, somebody had Allah? What Allah? What Allah? Allah? Allah?

वा वा तुझा आवाज पण छान आहे बर सही छान तुझा पण आवाज छान आहे बाबा ती ऐकत बसा वाटतंय वाटतय <laughs> काय शिकला कोणाकडे एकनाथ महाराजांना शिकावलं एकनाथ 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 महाराज सांगा बोला तुम्ही चांगचा आवायत काय झालं चांगला वायतो धर्म माग चल चल काहीतरी द्या काही द्या म्हणे चल काहीतरी द्या असल्या माणसानं चला विचारणार कसा एकनाथ काय म्हणेल माझी मर्जी बरोबर एवढा प्रवचन करतो वाड्या वाक्यात करतो मला अटकाव करणारे तुम्ही कोण बरोबर हा माणूस वाटेल तसा वागतो आता लोकांना पंडितांचा धाक वाटे असं हो। झालाय सरळ सांगतो असा ना वाटणीवर नाही यायचा पितळ उघड पाडलं पाहिजे लोकांना हा त्यासाठी असं काहीतरी करायला हवं कि तो किती भोंदू आहे हे लोकांना समजेल म्हणजे मग लोक त्याच्या पचणी लागायचं नाही मी काय म्हणतो ती वांगी पुराणा आता सत्य तू असं वागेल का वागेल वागे <laughs> काय भटजी बुवा कोण गावचे नेवाच्या हो भटजी ने बुवा इकडे लग्न लावायला कि देशाटनाला कसलं देशाटन लग्न मुलीचं लग्न हो असं होय मुलीचं लग्न ठरवायला आला तिथं हो मुलीचं लग्न ठरलंय हो पण ठरलं ना मा पैसा फक्त दोनशे रुपयासाठी लग्न हडले मी पूजा अर्चा करणारा गरीब ब्राह्मण आहे तुम्ही मदत कराल तो पुण्य लागेल थोडं तुम्हाला पण भजी बुवा हो तुमची ना ओळख ना पाळ हो हो तेव्हा तुम्हाला मदत तरी कोण करणार हो, हो। मी अगदी असं आहे हो मोठ्या आशेनं मी या पैठण मध्ये आलोय कुणी धनिक असला तर सांगा त्याच्या पुढे मी पदवर पसर मी काय म्हणतो शास्त्री बुवा याला त्या एकनाथाकडे पाठवा एकनाथाकडे हे असे वासुदेव गोंधळी यांचा उद्धार करतो ना हा म्हणतो अगदी बुवा तुम्हाला दोनशे रुपये हवेत ना आम्ही देतो काय देणार खरंच देणार अहो काय बोलता काय तुम्ही ऐका हो जरा मी काय म्हणतो भटजी आमच्या गावात एक एकनाथ नावाचा भोंदू राहतो तुम्ही असं काहीतरी करून दाखवा की त्याला राग येईल रा। म्हणजे मग आम्ही तुम्हाला दोनशे रुपये देऊ काय मंडळी जमेल तुम्हाला जमेल की न जमाला काय झालं ज्या व्यक्तीला जे आवडत नाही तस वागलं की राग येणारच हा सोप आहे <laughs> <laughs> आपण दोनशे रुपये देणार ना हुशार माणूस चला चला आम्ही तुम्हाला त्यांचं घर दाखवतो असं काहीतरी करावं असं काहीतरी की त्यांना संताप आला पाहिजे ते तुम्ही माझ्यावर काम सोपवला अशाच माणसाची आपल्याला गरज होती चला म्हणजे दोनशे रुपये ओम नमस्ते गणपत ये त्वमेव प्रत्यक्षम तत्त्वमसि हेच नाथांचं घर या या अहो विद्वान ही मला म्हणालत ओ तुम्हाला <laughs> नाही आत्मधे गेल्यानंतर तुम्ही करणार आहात काय तसाच विचार करतोय सावका 200 रुपये देणार ना ओ देतो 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 सावका सावका लोक बाहेर जोडे काढून घरात जातात आणि हा जोडे घालून घरात गेला खरंच खरंच विद्वान आहे हा त्वमेव केवलम धरतासी त्वमेव केवलम हरतासी त्वमेव सर्व खलविदम ब्रह्मासी त्व साक्षादात्मासी नित्यम सत्यम वच्मी अवत्व माम अहो हे आमचे जुने स्नेही आहेत बरं आमच्यावरचं त्यांचं प्रेम इतकं आम्हाला भेटण्याची आतुरता इतकी की जोडे काढण्याचं त्यांना भानच राहिलं नाही या गुरुजी क्षमा करणारा तो करुणासागर समर्थ आहे काही वाईट वाटून घेऊ नका ही पूजा झाली की आपण भोजन करू जेवल्याशिवाय जायचं नाही अतिथी भव सगळं अवघडच झालंय या माणसाला रागच येत नाही हा रागवत नाही तोपर्यंत माझा कार्यभाग साधत नाही माझ्या मुलीच्या लग्नाचं काय मला दोनशे रुपये कसे मिळणार ते काही नाही या नाथाला संताप येईल असं काहीतरी करणं आवश्यकच कर आहे पण काय गिरिजा सांभाळ बर अगं लेकरू पाठीवर बसलंय <laughs> पढायचं असं कसं पडेल बरं मला बाळा सांभाळायची सवय आहे आणि मूल लाडत आलं म्हणजे काय करेल याचा काही भरोसा नाही आणि माझ्या या बाळाला आई खूप दिवसांनी भेटली ना उगी-उगी हं बाळा मी यांना वाढते आणि मग तुला भरवते हं असं हट्ट नाही करायचा झुकळ झुकळला तुमास झुकळ मला क्षमा करा मला क्षमा कर अहो काय करत आहे अहो हा ब्राह्मण करतोय काय आत येवना तो बाहेर यायला होता अहो हा कसल येतोय बाहेर आज भोजनाची तयारी होती राव वासनी मला सुद्धा भूक लागली आहे ठीक आहे आम नवीन नाही ब्राह्मणं भोजनं प्रियं भोजन म्हटल्यावर तो सगळे विसरला असेल नाथांना राग आणतो म्हणून मोठी फुशारकी मारून आतमध्ये गेला होता शास्त्री बुवा नाथांच्या दारात का थांबण्यात काही अर्थ नाही चला थांबा हो थांबा, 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 थांबा काय ती तो येईल काय करतोय ते बघूया तरी बघू तर बघू थांबा हो काही काळजी करू नका हे सगळं तुम्ही मला आधी नाही का सांगायचं हे बघा तुमची मुलगी ती माझी मुलगी दोनशे रुपयासाठी मी तुमच्या मुलीचं लग्न आडू देणार नाही मी देतो तुम्हाला दोनशे रुपये आपले उपकार झाले माझ्यावर तुमच्या रित्या देव माणसाला मी मुगाचा त्रास दिला तो परमेश्वर मला कधीही क्षमा करणार नाही अहो आपल्या सगळ्यांना बुद्धी देणारा तोच आहे आणि तुमचं दुःखही निवारणारा तोच आहे तुम्हीच तुम्हीच माझे परमेश्वर आहात या संकटातून तुम्हीच मला या संकटातून तुम्हीच मला सोडवलेला लग्न तो होईलच पण वर खर्चासाठी तुम्हाला जे पैसे लागतील ते आणखी दोनशे मी तुम्हाला मिळवून देतो चला चला माझ्या बरोबर मला वाटत नाही आता या नाथाच्या दारात उभं राहावं असं चला चला हा सर्व मूर्खपणा आहे आणि मला भूक लागली मला काही कळसाय का नाही ही काही पद्धत आहे का तुमची चला या इकडे या आधी हे घ्या चक्क माझ्या बायकोच्या पाठीवर बसता म्हणजे काय खबरदार पुन्हा असं काही कराल तर हे शोभतं का, का, का तुमच्या वयाला शास्त्री बुवा मी या ब्राह्मणावर ओरडलो आता ठरल्याप्रमाणे त्याचे दोनशे रुपये द्या बरं नाही तुम्हाला असं जाता येणार नाही आधी त्याचे दोनशे